कालच्या पासून लय आजारी, म्हणजे झोपेत पण म्हणते सरांना, सर आमच्या शाळेत, मला म्हणते काल सर आमच्या शाळेत कधी येतील पप्पा, आता परत आम्हाला कितवीला शिकवायचं.
<laughs> काय?
मी म्हणलं येतात म्हणलं, फोन फोन करू सरांना, मी सांगतो म्हणलं येऊन जातात भेट घेऊन, तर सांगा. काल मला म्हणते लावा फोन.
हां.
मी म्हणलं तुम्ही काय तर कामात असाल म्हणलं, उगाच नको, तर सुट्टी आहे म्हणलं.
हां, हां.
तरी पण मग आता आलोच गावात घेऊन जवळच. मग आता डॉक्टर पण म्हणलं असं एकदा बोलू दे त्यांना म्हणला, फोन लावून द्या म्हणला. काल औषध हे घेऊन गेलतो, काल बी काय कमी झालं नाही, आता आणि आणले.
होय. हां, हां, हां.
हा, म्हणून म्हणलं मग बोलती तर बोलती म्हणते आता. देतो बोला जरा.
आहे का ते माझ्याकडे?
हाय, देतो ते धर.
हॅलो.
हा बोल बाळा, काय झालंय बाळा तुला?
उद्या या तुम्ही शाळेत.
बर बर बाळा, येतो बाळा. लय काळजी करू नको, लय आजारी पडू नकोस बाळा.
हा.
हा, मी येतो बाळा उद्या शाळेमध्ये. हा.
हा.
आणि लय आता काय नाही, आता कसं असतं, एखाद्या शिक्षकाची बदली झाली तो शिक्षक निघून जातो बाळा. हा.
तुम्ही या उद्या.
बर बर, येतो उद्या मी. हा, उद्या येतो.
हं.
लय ते आजारी पडू नकोस, अभ्यास कर व्यवस्थित.
हा.
बघा.
हं.
हं? आणि आहेत आता गावडे सर पण चांगले आहेत, गावडे सर शिकवतील तुला. हां.
हं.
मग आणि लय झोपीत पण लय चाळू नकोस, काय करू नकोस.
हं. हं.
शेवटी आपल्याला कसं असतं, आता शेवटी मी होतो तोपर्यंत 4 वर्ष होतो ना बाळा तुझ्याजवळ शिकवायला.
हं.
हां, लय आता काळजी करू नकोस. हा.
हा.
हां, आणि आता दवाखान्यामध्ये जाऊन दवा औषध ते घे आणि व्यवस्थित करून आता अभ्यासाकडे लक्ष दे. परीक्षा जवळ आल्या स्कॉलरशिपची.
हा.
हां, त्या पद्धतीने अभ्यास कर. हा.
हा.
दे पप्पाकडे.
हा, ठीक आहे सर मग ठेवू का?
हां हां हा, ते बघू, मी येतो मी उद्या हो का नाही येतो मी, कारण दोन तीन मुलं आजारी पडलेत.
हां हां. हा, मग परवा मी ते सोनाली बशी गेलतो, सोनाली पण तशीच करायला लागली, आजारी पडली.
हां हां, सगळे, हां सगळेच, म्हणजे ते कसं आहे, लय काळजी काढून आठवण काढून काय जण रात्री उसवायला लागलेत मुलं.
हा हा, मग ते ऋतुजा पण तशीच करायला लागली.
रात्रीच हां हां, रात्री चाळवा लागलेत मुलं की सर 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 म्हणतात नुसता.
हा, तशीच म्हणायला लागली ही पण हो.
हां हां, मग मला ते ह्याच्या ऋतुजाच्या आईचा पण फोन आला होता, असं मला मुलांना करायला लागलेत म्हणून. ठीक आहे, मी येतो उद्या.
हा.
उद्या येऊन जातो, मुलांना भेटून मी.
हा, ठीक आहे सर, येऊन भेट घेऊन जावा जरा.
हां, ओके, ठीक आहे, चालतं.
हा, ठीक, चालेल.
द्या काळजी घ्या जरा मुलं.